बळी त्या शाळेचं रहस्य. आशुतोषचं आयुष्य आता बदललं होतं. तो केवळ माणसांमध्ये नव्हता, त्याचं अस्तित्व मृत आणि जिवंताच्या सीमारेषेवर अडकलं होतं. त्याचं शरीर जिवंत, पण आत्मा अशा आत्म्यांना शांती देण्यासाठी झिजत होता, जे काळाच्या गर्तेत अडकले होते. एका दिवशी त्याला एका गावाकडून बोलावणं आलं, धोंडवाडी. गावातली शाळा गेल्या अकरा वर्षांत दरवर्षी एका विद्यार्थ्याचा मृत्यू होत होता, नेमकी ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात. कधी पंखा पडतो, कधी जिना कोसळतो, तर कधी मुलगा गुदमरतो. गावकरी म्हणायचे, शाळा शापित आहे. आशुतोष गावात पोहोचला. शाळा जुन्या काळातली, इंग्रजांच्या काळातली इमारत. खोल्या जुन्या, फरशी पडीक आणि वर्गखोल्यांमधून सतत एक गूढ थंडी जाणवत होती. त्याने पहिल्याच दिवशी मुख्याध्यापक बर्वे सरांची भेट घेतली. बर्वे सर, तुम्हाला काय वाटतं, हे अपघात आहेत का, की खरंच काहीतरी आहे? बर्वे सर थोडे अस्वस्थ झाले. मी काहीही अंधश्रद्धा मानत नाही, पण दरवर्षी एक मुलगा मरतोय, ही केवळ योगायोगाची मालिका नाही. काहीतरी आहे, काहीतरी जे दिसत नाही, पण सतत आमच्यावर नजर ठेवून आहे. त्याच रात्री आशुतोष शाळेत राहिला. रात्रभर वारा हुंकारत होता, जुन्या खिडक्या थरथरत होत्या. त्याने शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर जाण्याचा निर्णय घेतला, कारण तिथंच गेल्या वर्षी एक मुलगा जिन्यावरून घसरून मृत्यू पावला होता. जसा तो तिसऱ्या मजल्यावर पोहोचला, त्याला एक गाणं ऐकू आलं, एका लहान मुलीचं हळवं गाणं. गाणं स्पष्ट होत गेलं. आई ग, मला घरी ने. मला शाळा नको ग. आवाज लोपला आणि एकदम हवेत थंडी वाढली. त्याला समोर कोपऱ्यात एक मुलगी उभी दिसली, पांढरा फ्रॉक, केस विस्कटलेले, डोळ्यांतून अश्रू. तुला कोणी मारलं? आशुतोषने विचारलं. मुलगी हलकेच म्हणाली, सरांनी. मला अभ्यासात मागं टाकलं म्हणून. शिक्षा म्हणून संध्याकाळी शाळेत ठेवून घेतलं आणि त्यांनी कुलूप लावून टाकलं. कोण सर? आशुतोषने विचारलं. देसाई सर. आवाज ऐकून आशुतोषचा थरकाप उडाला. बर्वे सरांनी सांगितलं नव्हतं की काही वर्षांपूर्वी देसाई सर नामक शिक्षक इथं होते. शिस्तप्रिय होते, पण क्रूर आणि निर्दयी. एका दिवशी शाळेतील एका मुलीचा मृतदेह वर्गात सापडला होता. प्रकरण दडपण्यात आलं आणि देसाई सर गाव सोडून गेले. पण ती मुलगी, तिची आत्मा अजूनही शाळेत अडकलेली होती. आणि दरवर्षी ती एक मुलगा निवडायची, जी तिच्यासारखीच परिस्थितीत असायची, आणि त्याला घेऊन जायची, म्हणजे तिची एकटेपणाची साथ म्हणून. आशुतोषने तिला समजावलं, तू चुकीच्या मार्गावर चालली आहेस. तुझं दुःख खरं आहे, पण इतरांना त्रास देणं म्हणजे तुझं दुःख वाढवत आहे. ती हळूहळू सावरत गेली. डोळ्यांतून अश्रू वाहत होते. माझं कुणी ऐकलंच नाही, पण तू ऐकलंस, मी आता जातो. क्षणात ती आकृती विरघळली, एका प्रकाशरेषेसोबत. शाळेत शांतता पसरली. सकाळी आशुतोष खाली आला तेव्हा बर्वे सर त्याची वाट पाहत होते. आज पहाटेपासून शाळेवरून ती विचित्र थंडी गेली आहे. वर्गात पहिल्यांदाच प्रसन्न वाटतंय. आशुतोष हसला, पण डोळ्यांत थकवा होता. ती लहानगी आता मोकळी झाली, पण असं वाटतं, माझा प्रवास आता कुठं खरंच सुरू झालाय.
वरात, शापित नवरीचा बदल. बुलढाण्याच्या एका जुनाट वाड्यात लग्न होतं. पण ते लग्न नव्हतं केवळ एक सोहळा, तो होता एका अमंगल गोष्टीचा परत आलेला प्रारंभ. आशुतोषला त्या वाड्याच्या मालकाने खास बोलावलं होतं, सर, आम्ही काहीशा गोष्टी मानत नाही, पण गेल्या काही दिवसांपासून वाड्यात विचित्र घटना घडत आहेत. नवरीच्या अंगावर अक्षता पडतात, पण कुणीही उरलेला नसतो. दिव्यांचं अचानक विझणं आणि सर्वात भीतीदायक, वऱ्हाडातले दोन लोक अचानक बेहोश झाले. त्यांना एका नवरीने गळा दाबल्यासारखा त्रास होतोय, पण इथे अजून लग्न झालेलं नाही. वाडा फार जुना होता, अठराशे नव्वदच्या सुमारास बांधलेला. खोल्या मोठ्या, पडदे धुळकट आणि एक गंध दरवळणारा. तो गंध कुठलाही सुगंध नव्हता, तो होता जुन्या फुलांच्या सडलेल्या हारांचा. पहिल्या रात्री आशुतोषने वाड्याच्या मागच्या खोलीत ध्यान बसवलं. शांत बसलेला असताना एकच गोष्ट मनात उमटत राहिली, कन्यादान अधुरं राहिलं, कन्यादान अधुरं राहिलं. दुसऱ्या दिवशी त्याने गावातल्या एका नव्वद वर्षाच्या आजीला भेट दिली. त्यांनी जुनी गोष्ट सांगितली. त्या वाड्यात एकदा एका गरीब मुलीचं लग्न ठरलं होतं. मुलगा श्रीमंत होता, पण नाठाळ. लग्नाच्या दिवशी त्याने मुलीला नाकारलं आणि तिचं कन्यादान झालं नाही. अपमानानं आणि भीषण वेदनानं त्या मुलीने त्या खोलीत स्वतःला फास लावून घेतला. तिचं नाव होतं सौंदर्या. तेव्हापासून दर सात वर्षांनी त्या वाड्यात जेवढीही लग्न होत, त्यामध्ये काहीतरी अघटित घडायचं. मुलगी पळून जायची, वऱ्हाडात मृत्यू किंवा अचानक लग्न मोडायचं. यंदाही सात वर्ष पूर्ण होत होती. रात्री आशुतोषने त्या खोलीत पुन्हा ध्यान बसवलं. त्याला वाटलं की समोर एक आरसात एक सुंदर नवरी उभी आहे, पूर्ण साजशृंगारात. तिच्या चेहऱ्यावर वेदना आणि डोळ्यांत प्रचंड राग. माझं लग्न का मोडलं? मी काय गुन्हा केला होता? सगळ्यांपुढे माझा अपमान झाला. आता मी प्रत्येक वऱ्हाडात एक वर घेऊन जाते. सौंदर्या, आशुतोष म्हणाला, तुझं दुःख मोठं आहे, पण तू जे करत आहेस त्यानं तू अधिक अडकते आहेस. शांती मिळवायची असेल तर तुझं कन्यादान पूर्ण होणं गरजेचं आहे. ती थरथरली. कन्यादान कोण करेल आता? माझे आई वडीलही गेले. आशुतोष उठला. त्याने हात जोडले. आज मी तुझं कन्यादान करीन. त्याक्षणी खोलीत प्रकाश भरला. समोर साक्षात सौंदर्याची आकृती प्रकट झाली. डोळे ओले, पण चेहरा शांत. वाड्याच्या देवघरात एक लहानसा विधी झाला, जिथं त्या आत्म्याचं लग्न विधिवत झाल्यासारखं मानण्यात आलं. काही क्षणांनी वातावरण इतकं हलकं वाटू लागलं की वाड्यात पहिल्यांदाच हास्य ऐकू आलं. सौंदर्याचा आत्मा निघून गेला, पण तो वाडा आजही उभा आहे, एक स्मारक बनून, आणि त्या दिवशी झालेलं अदृश्य लग्न हे आजही भूतलावरील एकमेव आत्म्याचं कन्यादान म्हणून लोक सांगतात. शेवटचा प्रवासी, मध्यरात्रीची ती गाडी. ते एक थंडगार ऑक्टोबरचं रात्रीचं वातावरण होतं. आशुतोष एका लांबच्या प्रवासावर होता. त्याचं पुढचं गंतव्य एक गाव होतं, दत्तूर. पण संध्याकाळी अचानक ट्रेन रद्द झाल्यामुळे त्याला एका लहानशा स्टेशनवर उतरावं लागलं, देवली स्टेशन. स्टेशन अगदी ओसाड. फारतर दोन प्लॅटफॉर्म, एक बोगी बाहेर पडलेली आणि एक म्हातारा कुली बसलेला. इथे दुसरी गाडी कधी येईल? आशुतोषने विचारलं. कुलीच्या चेहऱ्यावर विचित्र शांतता होती. इथे कुठली गाडी येत नाही साहेब, पण जर तुम्ही शेवटच्या गाडी बद्दल ऐकलं असेल तर ती बारा वाजता येते.
कुठे जाते ती? कोणालाच माहिती नाही, पण एकदा चढलात तर परत कोणीच उतरत नाही. त्याने हसण्याचा प्रयत्न केला, पण कुलीचा चेहरा गंभीरच होता. रात्र झाली. स्टेशन अगदी शांत. कुणीच नाही, फक्त रेल्वे लाईनवर वारा हुंकारत होता. आशुतोषने उशीर होतोय म्हणून तिथंच बाकावर डोळे मिटले. अचानक रात्री बारा वाजून दोन मिनिटांनी एक धुक्याच्या लाटेसारखी गाडी प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली. आवाजही नाही, पण ट्रेन समोर उभी होती. बोग्यांच्या खिडक्यांतून फिकट प्रकाश दिसत होता. आशुतोषला काहीतरी अजब जाणवू लागलं. ट्रेनमधून उतरलेली माणसं माणसासारखी नव्हती. त्यांचे चेहरे पांढरे, डोळे खोल गेलेले, चालायची पद्धतही भयंकर शांत, पण अस्वस्थ. काही लहान मुले, काही वृद्ध स्त्रिया आणि काही तरुण, सगळ्यांचे कपडे जुनाट, धुळकट. पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव, गर्द वेदना आणि तगमग. एक बोगी उघडली. तुमचं नाव आशुतोष आहे? आवाज एकदम थंड. समोर एक तिकीट तपासक उभा, त्याचं शरीर जणू धुरातून बनलेलं. हो, पण मी मी या गाडीची वाट पाहत नव्हतो. तुमचं नाव सूचीमध्ये आहे. तुम्हाला या गाडीत चढावंच लागेल. माझा मृत्यू झालेला नाही, मी अजून जिवंत आहे. तिकीट तपासक थांबला. त्याने एक कागद पुढे केला. त्यावर आशुतोषचं पूर्ण नाव, वय आणि लिहिलं होतं, भटकंती आत्मा, अडकलेल्यांना मुक्त करणारा, त्याचं वेळ जवळ आली आहे. आशुतोष घाबरला. पण त्याच क्षणी त्या गाडीच्या शेवटच्या डब्यातून एक मुलगी धावत आली, सौंदर्या. मागच्या वाड्याची आत्मा. तुम्ही अजून नाही. तुमचं काम अपुरं आहे. मी परत आले आहे, एक शेवटचं काम पूर्ण करायला. सौंदर्याने त्या तपासकाला थांबवलं. तिच्या चेहऱ्यावर आता शांती होती, पण एक दिव्यता देखील होती. तो अजून जिवंत आहे. त्याला अजून अनेक आत्म्यांना मुक्त करायचं आहे. ही गाडी त्याच्यासाठी नाही. मी त्याच्या जागी जाते. तिकीट तपासक थोडा थांबला आणि मग मान डोलवली. सौंदर्या आशुतोषकडे पाहून हसली. तुम्ही मला मुक्त केलं, आता माझं वेळ आलंय. पण तुमचं अजून नाही, शेवटचा प्रवासी तुम्ही नाही. क्षणात ती गाडी पुन्हा धुक्यांत विरघळली आणि सकाळ झाली. आशुतोष स्टेशनवर एकटाच. पण त्या स्टेशनवर ती बोगीची खूण अजूनही होती, खिळे, एक लाल फुलांचा तुकडा आणि बाकावर ठेवलेलं एक तिकीट, मृत्यूलोक ते मुक्ती. बाहुली, जी फक्त मृतांना हसवते. साताऱ्याजवळ एका डोंगराच्या पायथ्याशी एक जुना अनाथाश्रम होता, स्नेहगृह. शहरापासून दूर, जंगलांच्या कुशीत लपलेलं. तिथं जवळपास बारा लहान मुलं राहत होती. आणि काही दिवसांपासून त्या सगळ्यांना रात्री झोपताना एकाच गोष्टीचा अनुभव येत होता, एका मुलीचा आवाज आणि तिच्या हातातली लाल डोळ्यांची बाहुली. आशुतोष त्या अनाथाश्रमात पोहोचला तेव्हा वातावरण खूप थंड, ओलं आणि धूसर होतं. संचालिका सविता ताई एकदम घाबरलेली होती. सर, मी काही दिवसांपासूनच या गोष्टी लक्षात घेत होतो, पण आता तर चक्क दोन मुलं बेहोश झालीत आणि दोघांचं नाव घेतल्यावर अंग थरथरायला लागलं, अंजली आणि बाहुली. रात्री आशुतोषने तिथं राहण्याचं ठरवलं. त्याने चौकशी केली तेव्हा समजलं की मागच्या वर्षी या आश्रमात एका सात वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला होता, अंजली.
तिला कुणी दत्तक घेतलं नव्हतं, ती खूप शांत आणि एकटी राहायची. आणि तिचा जीव गेला एका रात्री अचानक झोपेत. तिच्या हातात नेहमी एक बाहुली असायची, चिंकी नावाची. त्या दिवशी रात्री आशुतोष एका खोलीत ध्यान बसला. पहाटे तीनच्या सुमारास त्याला आवाज आला, एक मध्यम स्वरातील हसणं आणि एक पावलांची धाव. त्याने डोळे उघडले, समोर उभी होती एक लहानशी मुलगी, केस विखुरलेले, डोळ्यांत निस्तब्धता आणि हातात तीच बाहुली. पण बाहुलीचं चेहरा माणसासारखं वाटत होतं. डोळे मोठे, थोडे हलणारे आणि एक विचित्र स्मित. तू कोण? आशुतोषने विचारलं. मुलगी म्हणाली, मी अंजली. माझा कोणी नव्हता, कुणीच नव्हतं. फक्त माझी चिंकी होती आणि ती अजूनही आहे. पण आता मी एकटी नाही. मला सोबत हवी. म्हणून मी माझे मित्र बनवते, त्यांना झोपताना भेटते आणि चिंकी त्यांना खेळायला घेऊन जाते. तू त्यांना घेऊन कुठं जातेस? चिंकी कुठं तरी लांब घेऊन जाते. ती म्हणते, ज्यांना कोणी नसेल त्यांना आपलं करावं लागतं. तेव्हाच एक मुलगा दरवाज्यातून धावत आला, रोहित. त्याच्या डोळ्यांत पाणी होतं. सर, चिंकी मला पण बोलवत होती, पण मला जायचं नाही. आशुतोषने अंजलीकडे पाहिलं. अंजली, तू अजून इथे का आहेस? तुला कोणी दत्तक घेतलं नव्हतं, म्हणून तू आजही रागात आहेस का? ती शांत झाली. डोळ्यांत पाणी आलं. हो, मी कुणालाच हवी नव्हते. पण आता हे माझे आहेत, त्यांनाही कोणी नको म्हणायच्या आधी मी त्यांना घेऊन जाते. मग मी तुला दत्तक घेतो. आशुतोष पुढे गेला. तू आता माझी मुलगी आहेस. यापुढे तू एकटी नाही. क्षणात ती मुलगी ढसाढसा रडायला लागली, बाहुली तिच्या हातातून गडगडत खाली पडली आणि तिचा आत्मा हळूहळू विरघळत गेला, शांत, मुक्त आणि शेवटी पूर्णपणे उजेडात हरवलेला. पण बाहुली मात्र जागेवरच होती. तिचे डोळे हलले आणि हसली. कारण चिंकी अजूनही आहे आणि तिला अजूनही नवे मित्र हवे आहेत. एकांश.